नमस्कार मंडळी, आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत भेंडीची भाजी. तर त्यासाठी मी आधी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण यात तेल घालून घेऊया. तेल छान गरम झालं की आता आपण जिरं मोहरी घालणार आहोत. जिरं आणि मोहरी छान तडतडली की यात लगेच बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण थोडासा फ्राय होऊ द्यायचा आहे. लसूण चांगला फ्राय झाला की आता आपण बारीक चिरलेल्या मिरच्या घालणार आहोत. मिरच्या अगदी छान फ्राय करून घ्यायच्या आहे. मिरच्या फ्राय होत असतानाच यात आपण अगदी थोडंसं मीठ घालणार आहोत, जेणेकरून भाजीला चव छान येते. लसूण आणि मिरची चांगली फ्राय झाली की आता आपण यामध्ये बारीक चिरलेल्या भेंड्या घालून घेऊयात. अतिशय साधी आणि सोपी भाजी करत आहोत आपण, कुठल्याही प्रकारचा मसाला न वापरता झटपट 5 मिनिटात तयार होणारी ही भेंडीची भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि भेंडी अगदी छान फ्राय होऊ द्यायची आहे. भेंडी छान हलवून हलवून घ्यायची व्यवस्थित. आणि आता आपण यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत. एक वाफ काढून झाली की सतत हलवायचं आहे आणि अशा प्रकारे 3 ते 4 वाफा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे भेंडी छान शिजते. तोंडाला चव नसेल, कुठलीही मसाल्याची भाजी बनवण्याचा कंटाळा वगैरे आला असेल तर तुम्ही भेंडीची भाजी नक्की ट्राय करू शकता. तर अशाच 3 ते 4 वाफा आपण या ठिकाणी काढून घेणार आहोत. 3 ते 4 वाफा आपल्या भेंडीच्या काढून झालेल्या आहेत. भेंडी अगदी छान शिजलेली आहे. भेंडी चिकट होऊ नये यासाठी तुम्ही यामध्ये लिंबाचा रस किंवा चिंचेचं पाणी करून सुद्धा टाकू शकता, पण या ठिकाणी मला काही गरज वाटत नाहीये, त्यामुळे मी टाकत नाहीये. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आधी आपण मिरच्यांमध्ये टाकलं होतं त्यामुळे जरा कमीच टाकायचं आहे, नाहीतर भाजी खारट होईल. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि थोडीशी आपण यामध्ये हळद टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक वाफ काढून घेणार आहोत आता आपण.
या ठिकाणी आपण एक वाफ काढलेली आहे. आपली भेंडीची भाजी तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तयार आहे आपली झटपट आणि 5 मिनिटात तयार होणारी अशी भेंडीची भाजी. धन्यवाद. तर आता गॅस बंद करून टाकायचा आहे. आपली भेंडीची भाजी तयार झाली आहे. अगदी झटपट आणि 5 मिनिटात तयार होणारी भाजी आहे. काहीही वेळ लागत नाही. बघू शकता तुम्ही या ठिकाणी खूप छान झालेली आहे आपली भेंडीची भाजी. Thank you.